मित्रांनो, जंगलात माकडं किती खोड्या काढतात हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. कधी कधी माकडे लोकांना इतके त्रास देतात की लोक त्यांच्याकडे पाहून हतबल होतात. अनेक ठिकाणी माकडे लोकांच्या हातून अन्न किंवा इतर वस्तू हिसकावून घेतात आणि वर झाडावर चढून बसतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून लोक आश्चर्यचकित होत आहेत आणि तुफान comment करताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये दिसत आहे की काही पर्यटक डोंगर चढाई करत असतात. जवळच दगडावर बसलेला एक माकड एका पर्यटकाचा चष्मा अचानक हिसकावून घेतो. माकड तो चष्मा नीट न्याहाळून पाहत असतो. हे पाहून पर्यटक सुरुवातीला काहीच प्रतिक्रिया देत नाही, पण नंतर दुसरा एक पर्यटक अचानक माकडाचे लक्ष नसताना पटकन त्यांच्या हातून तो चष्मा हिसकावून घेतो. हे पाहून माकड जोरात ओरडते, पण त्याच्या हातून चष्मा गेलेला असतो. त्यामुळे तो माकडाला राग आलेला असून तो हल्ला करत नाही. हे दृश्य थेट एखाद्या विनोदी चित्रपटातील दृश्यासारखे वाटत असते. मित्रांनो, हा मजेदार व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर अमेझिंग नेचर या वापरकर्त्याने शेअर केला असून हा 14 सेकंदाचा व्हिडिओ 1,98,000 अधिक लोकांनी पाहिलेला आहे. शेकडो लोकांनी तो लाईक केला आहे आणि या व्हिडिओवरती विविध कमेंट्स आलेले आहेत. एकाने म्हटलेलं आहे, माकडाने तर आता कमालच केली आहे. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, माकडं आता जंगलात राहत नसून मानवी वस्तीमध्येच ते आता राहायला सुरुवात केलेली आहे. तर अजून एकाने म्हटलेलं आहे, त्या बाईने चष्म्याची आस सोडून दिली होती, पण या माणसाने मोठ्या हुशारीने त्या माकडाकडून चष्मा हिसकावला. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.